नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक 27/2/2024ला शिक्षक पदभरतीबाबत नवीन प्रसिद्धीपत्रक आले. या प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून ज्यांचे 2-3 मार्काने सिलेक्शन राहिले आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तसेच याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण ज्या शिल्लक ठेवलेल्या 10% जागांबाबत माहिती पाहणार आहोत. तसेच पेसा क्षेत्रातील 13 जिल्ह्यातील रिक्त जागांबाबत भाषाविषय तसेच साधन व्यक्ती याबद्दल माहिती पाहणार आहोत. माहिती सविस्तर पाहूयात. दिनांक 27/2/2024 शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक. 1. शिक्षक पदभरतीच्या पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारातील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे व अभियोग्यताधारकांना त्यांच्या अनुज्ञतेनुसार योग्य त्या निवड यादीत समाविष्ट केले गेले आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यताधारकांचे काही वेगळी धारणा असल्यास त्याबाबत तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे edupavitra2022@gmail.com या ईमेलवर तक्रार अर्ज सादर करता येईल. त्याचा नमुना विहित करण्यात आला असून न्यूज बुलेटिनमध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या नमुन्यात आपला अर्ज त्यास याबाबत अधिकृत माहिती जाणून घेता येईल. केवळ या ईमेल ॲड्रेसचाच वापर करावा. त्या ईमेल ॲड्रेसवर कोणीही ग्रुपमेल अथवा अन्य ईमेल पाठवू नयेत. तसेच कोणत्याही अधिकाऱ्यांच्या व्यक्तिगत व्हॉट्सअप अथवा मोबाईलवर या संदर्भात संपर्क करू नये. 2. जिल्हा परिषदेकडील बिंदू नामावली तपासल्यानंतर प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करून भरण्यासाठी शिल्लक ठेवलेल्या 10% जागांबाबत संबंधित जिल्ह्यांकडून अहवाल घेण्यात येत आहेत. काही जिल्ह्याचा अहवाल अप्राप्त आहे. त्यांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर उर्वरित रिक्त 10% जागांबाबत यथोचित निर्णय घेण्यात येईल. 3. अनुसूचित जमातीच्या पेसा क्षेत्रातील 13 जिल्ह्यातील रिक्त जागांबाबत उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी यापूर्वीच पूर्ण झाली आहे. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली येथे विशेष अनुज्ञा याचिका दाखल असल्याने पेसा क्षेत्रातील रिक्त पदांची पदभरती पूर्ण करता आलेली नाही. त्यामुळे पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना निवड झाल्यानंतर नवीन पदांवर रुजू होता येईल. तसेच पेसा क्षेत्राबाबत माननीय न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर त्या जागाबाबत योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. यास्तव अनुसूचित जमाती प्रवर्गात नव्याने निवड झालेल्या उमेदवारांनी आपल्या कागदपत्राची पडताळणी संबंधित जिल्ह्याकडे उपस्थित राहून करून घ्यावी.
4. भाषा विषय इंग्रजीसाठी निवडलेल्या या शिक्षकांना त्यांचे विषय शिकवावयाचे आहेत. उर्दू माध्यमाची गरज असेल तेव्हा शाळेत उर्दू शिक्षक उपलब्ध आहेतच. केवळ एक शिक्षक अन्य माध्यमातील असणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांना अन्य भाषिक शिक्षक देखील उपलब्ध होतोय. त्यामुळे भाषा विषय अथवा सेमी इंग्रजी यासाठी वेगळा विचार करण्याची गरज नाही. 5. साधन व्यक्ती या पदासाठी शासन पत्र दिनांक 25/1/2024 नुसार संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र यांच्या स्तरावर समिती गठीत करण्यात आली आहे. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील यथोचित निर्णय घेण्यात येईल. 6. या भरतीमध्ये रिक्त राहिलेली पदे, माजी सैनिक, अंशकालीन इत्यादी याबाबत पडताळणी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल. तसेच नव्याने जेव्हा जाहिराती येतील तेथून पुढे टप्पा 2मधील जाहिराती असतील. शेवटचा पॉईंट 7 नंबर, शासन निर्णय दिनांक 10/11/2022 मधील तरतुदीनुसार नव्याने जाहिरात घेण्याबाबत योग्य वेळी पोर्टलवर सूचना देण्यात येतील. पुढील नव्याने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होईपर्यंत येणाऱ्या जाहिरातीसाठी चालू चाचणीतील उमेदवार पात्र असतील. तर ही होती सविस्तर माहिती आणि हे होते शिक्षक पदभरतीबाबत नवीन प्रसिद्धीपत्रक. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.